पुण्यात उभारलेलं हे दगडी वैभव, पाचशे बारा एकरांवर पसरलेलं इतिहासाचं भव्य दालन. आज आपण पाहणार आहोत गव्हर्नर हाऊस कसं बनलं, म्हणजे सावित्रीबाई फुले विद्यापीठाची ओळख कशी झाली. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. ब्रिटिश काळात मुंबई प्रांताच्या गव्हर्नराचं राहण्याचं ठिकाण दापोडी येथे होतं, पण अठराशे साठ मध्ये ते जुनं गव्हर्नर हाऊस लिलावात काढलं गेलं आणि नव्या राजेशाही निवासस्थानाची गरज भासू लागली. तत्कालीन गव्हर्नर सर बार्टर फ्रियर यांनी गणेश खिंडीमधील पाचशे बारा एकराचा हिरवाईने नटलेली जागा निवडली. तेव्हा हा परिसर पुण्यापासून दूर, शांत आणि निसर्गरम्य होता. इमारतीचा आराखडा तयार केला ब्रिटिश वास्तुविशारद ट्रबशो यांनी. ब्रिटिश वास्तुविशारद ट्रबशो यांनी या बांधकामाची जबाबदारी घेतली होती. अधिकारी हावर्ड यांच्याकडे अठराशे चौसष्ट मध्ये बांधकाम सुरू झालं. स्थानिक करड्या दगडांच्या रचनेतून ही भव्य इमारत एक एक दगड जोडत आकार देत गेली आणि अखेर अठराशे एकाहत्तर साली गव्हर्नर हाऊस उभं राहिलं. दिमागदार, भव्य, अगदी राजेशाही थाटात. या इमारतीची रचना अत्यंत आगळी वेगळी आहे. उंच मनोरे, कमानीदार खिडक्या, दरबार हॉल, नृत्यालय, लाकडी जिने, तर मागच्या बाजूस संगमरवरी दिवाणखाना आणि खास वैशिष्ट्य म्हणजे भोजन कक्ष आणि स्वयंपाकघर जमिनीखालील बोगद्याने जोडलेलं. त्या काळातील ही रचना खूपच आश्चर्यकारक होती. या भव्य प्रकल्पाचा खर्चही प्रचंड, फक्त मुख्य इमारतीसाठीच दहा लाख रुपये तर संपूर्ण परिसरासाठी तब्बल साडे सोळा लाख रुपये. बगीचात जगभरातील दुर्मिळ झाडं लावली गेली. म्हणूनच ही इमारत राजेशाही वैभवाची जिवंत साक्ष ठरली. आणि नंतर आला भारताचा स्वातंत्र्याचा काळ. ब्रिटिशांचा हा राजवाडा शिक्षणाच्या मंदिरात रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पुणे विद्यापीठाची स्थापना झाली. गव्हर्नर हाऊस बनलं विद्यापीठाचं मुख्य प्रशासकीय केंद्र. आजही इमारत केवळ प्रशासकीय केंद्र नाही, तर इतिहास, संस्कृती आणि आधुनिक शिक्षण याचा सुंदर संगम आहे. जगभरातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही वास्तू पुण्याच्या ओळखीचा आणि अभिमानाचा भाग बनली आहे. पाचशे बारा एकरांवर उभं राहिलेलं हे गव्हर्नर हाऊस आजही तितक्याच दिमाखात सांगतं, इतिहास कधी जुना होत नाही, तो फक्त आपलं रूप बदलतो. तुम्हाला या ऐतिहासिक वास्तूबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.